दिलखुलास व्यक्तिमत्व असणारे प्रकाश इंगळे सरांचा सेवापूर्ती सोहळा, हजारो चाहत्यांनी केला सत्कार व दिल्या शुभेच्छा. हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय गिरगावचे मुख्याध्यापक प्रकाश दिगंबरराव इंगळे सर यांचा नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले आहेत व त्यांचा सेवा गौरव सोहळा कार्यक्रम गिरगाव बहिर्जी स्मारक विद्यालय या ठिकाणी अतिशय आनंदात व थाटामाटात पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष शंकररावजी कराळे, शाळा समिती अध्यक्ष बहिर्जी स्मारक विद्यालय गिरगाव, प्रमुख अतिथी माजी आमदार पंडितरावजी देशमुख, सचिव बहिर्जी स्मारक विद्यालय शिक्षण संस्था वापटी, आतिश भैया दांडेगावकर, अध्यक्ष Kapishwar sugar and chemical limited Barashiv, Ramchandraji Bagal, Umakant Raoji Shinde आदी ज्येष्ठ श्रेष्ठ प्रमुख पाहुणे यावेळी उपस्थित होते. तसेच पूर्ण महाराष्ट्रातून त्यांचे मित्रमंडळ व पाहुणे मंडळी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्कारासाठी त्यांच्या चाहत्यांनी अतिशय गर्दी केल्याचे दिसून आले. इंगळे सरांचा सत्कार रांगा लावून करण्यात आला. दिलखुलास व्यक्तिमत्वाचे, नेहमी हसतमुख व सर्वांच्या अडीअडचणीला धावून येणारे असे इंगळे सरांचा सत्कार करण्यासाठी प्रत्येकाची धडपड यावेळी दिसून आली. शिक्षण क्षेत्रात तसेच राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा प्रकाश इंगळे सरांनी अतिशय सुंदर असा ठसा उमटवला आहे. माजी नगरसेवक असलेले प्रकाश इंगळे सर यांचा सेवापूर्ती सोहळा अतिशय थाटामाटात व आनंदात पार पडला. यावेळी शाळा समिती, वर्ग शिक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, आजी माजी विद्यार्थी, बहिर्जी स्मारक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय गिरगाव तसेच सर्व मित्रमंडळी, आप्तेष्ट मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे दिसून आले. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली, वसमत.